बातमीपत्राचे प्राजक आहे साई साईसिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल क्वालिटी एज्युकेशन वी गो ऍडमिशन सुरू आज संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल पारेगाव तालुका येवला नमस्कार एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण येवल्यातून पाहत आहोत येवल्यातील बस आगारामध्ये वाहतूक निरीक्षक व वाहकाला प्रवाशांकडून मारहाण झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून मारहाण करणाऱ्या प्रवाशांना अटक करा अन्यथा एस टी कर्मचाऱ्यांकडून चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा संघटनेनं दिला आहे थोड्या जागेवर तिकीट का काढले या कारणाचा राग येऊन एका अज्ञात एस टी प्रवाशानं वाहक दीपक अलगट आणि वाहतूक निरीक्षक अर्चना दानी यांना मारहाण केली तसेच येवल्यातील काही ओळखीचे व्यक्ती व महिला आणून बसस्थानक परिसरात दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला असा आरोप वाहतूक निरीक्षकांनी केला आहे दरम्यान या ठिकाणी काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते यानंतर एस टी कर्मचारी संघटनेने धुडगूस घालणाऱ्या प्रवाशांवर कारवाई करा अन्यथा चक्काजाम आंदोलन केले जाईल असा इशारा दिला आहे या अज्ञात प्रवाशांविरोधात येवला शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती एस के नाईन येवला न्यूजसाठी येवला प्रतिनिधी येवला नाव अर्चना किरंदानी येवला स्थानक प्रमुख आहे मी आणि आमच्या इकडे एका प्रवाशाने येऊन माझ्यावर जबरदस्ती आणि विनयभंगाचा प्रयत्न करून मला मार मारण्याचा आणि लोटण्याचा प्रयत्न केला ये पुलीस्तान, पुलीस्तान दो, मी येवला पोलीस पोलिसांचे इथे गुन्हा नोंदवायला आले मला जर याच्यात काही अधिकार नाही मिळाला तर उद्या आमची चालक वाहक पूर्ण चक्का जाम करून टाकतो माझं नाव डीयू अलगत मी येवला डेपोमध्ये वाहक म्हणून आहे माझी कोपरगाव ते मालेगावपर्यंत चालू असताना एक अज्ञात प्रवाशी विंचूर चौपोलीवरून बसण्यासाठी आग्रह करू लागला बस प्रवास करताना बस स्टॉप मनमाडला जायचं असल्याने विंचूर चौकलीवरून प्रवाशी घे येणं शक्य नव्हतं कारण की गाडी बसस्टँडवरती जर तपासली असती तर तो विदाऊट प्रवाशी म्हणून ठरवला गेला असता आणि ती कारवाई माझ्यावर झाली असती म्हणून सदर प्रवाशाला मी सदर प्रवाशाला सांगितलं की इथून घेतं घेता येणार नाही सदर प्रवाशाने सांगितलं की मी कोपरगावून तिकीट द्या तर मी त्याला त्यामध्ये घेतला असता त्याच्यासोबत असणाऱ्या एक जणाने येवला बसस्टँडवरती येऊन धुमाकूळ घातलं त्याच्या त्याने फोन करून इतर लोकांनाही बसस्टँडवरती बोलवून घेतलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक नियंत्रण कक्षामध्ये गर्दी तयार करून फार मोठ्या प्रमाणावरती लोकांना बोलवलं आणि घर एकमेकांना ओडताड केली त्यामध्ये माझा खिसाही फाटला त्यात पैसेही गेले त्यानंतर आमच्या वाहतूक ज्या मॅडम आहे अधिकारी मॅडम आहे त्यांना देखील धक्काबुक्की झाली तिथे त्यांनी मा काही लेडीजसुद्धा बोलवल्या होत्या काही कारवाई झाली नाही तर येऊला अगर उद्यापासून चक्का जाम होणार म्हणजे होणार सर्वक्षी जर दडपशाही होत असेल अशी मारहाण होत असेल तर त्या गोष्टीचा जाहीर निषद येवलाकारांनी केला पाहिजे एवढंच एक मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराव विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून प्रशस्त दालन नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बेरिकान विठ्ठल मंदिर रोड पाटील वाड्याजवळ येवला